मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार डॉक्टर shrikant shinde यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवाराचा शोध कायम आहे. स्थानिक पातळीवर उमेदवार मिळत नसल्याची चर्चा असून त्यामुळे उमेदवार आयात करावा लागण्याची शक्यता आहे. कल्याणसाठी ठाकरे गटाकडून वरुण सरदेसाई यांच्यासह सुषमा अंधारे यांच्या नावाची चर्चा होती. मात्र त्यांनी नकार दिल्यानं आता ठाण्यातील केदार दिघे यांचं नाव चर्चेत आहे. तर दुसरीकडे महायुतीच्या उमेदवाराला टक्कर देणारा उमेदवार, त्यातच भूमिपुत्रांना उमेदवारी देऊन महायुतीची कोंडी करण्याची व्यूहरचना ठाकरे गटाकडून आखली जाते. स्थानिक भूमिपुत्रांचा पाठिंबा आणि ठाणे रायगड जिल्ह्यातील वारकरी संप्रदायावर प्रभुत्व असलेले काँग्रेसचे प्रदेश सचिव संतोष केणे यांना ठाकरे गटाकडून ऑफर आली असून केणे हाताच्या पंजावर ठाम राहतात की हातात मशाल घेऊन निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी करतात हे आता पाहावं लागेल. ठाणे जिल्ह्यातील कल्याण लोकसभा मतदारसंघ शिवसेनेसाठी प्रतिष्ठेचा मानला जातो. महायुतीनं अद्याप येथील आपला उमेदवार घोषित केलेला नाही. तरी शिवसेना शिंदे गटाचे खासदार डॉक्टर shrikant shinde यांच्या नावे प्रचार करण्यास महायुतीनं सुरुवात केली आहे. त्यामुळे शिंदे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडेल असं चित्र आहे. दुसरीकडे शिंदे यांच्या समोर उमेदवार म्हणून यापूर्वी अनेक नावांची चर्चा रंगली होती. यात वरुण सरदेसाई यांच्या नावाची चर्चा सर्वात आधी रंगली. मात्र राजकीय आणि त्यातही निवडणुकीच्या कारकिर्दीची सुरुवात पराभवापासून नको असं सांगत वरुण सरदेसाई यांनी कल्याण लोकसभेत लढण्यासाठी स्पष्ट नकार दिला अशी चर्चा आहे. डोंबिवली हे रश्मी ठाकरे यांचं माहेर आहे, त्यामुळे येथून कौटुंबिक पाठिंबा मिळेल. तसंच रश्मी ठाकरे यांना प्रचारात प्रत्यक्ष उतरवता येईल आणि मतांचे ध्रुवीकरण करता येईल अशी रणनीती ठाकरे गटाच्या वतीनं आखण्यात येत होती. मात्र सरदेसाई यांनी माघार घेतल्याचं बोललं जातंय. यानंतर ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे यांचं नाव पुढे आलं, पण ते पण नाव मागे पडून आता केदार दिघे यांचं नाव चर्चेत आलं. त्यातच आता संतोष केणे यांचंही नाव चर्चेत आलंय. Bureau report, Maharashtra news 24.